एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. बदलापूरमधील शाळेच्या ट्रस्टींना अखेर पोलिसांनी ठोकल्या बेड्या, आज न्यायालयासमोर हजर करणार. बदलापूरमधील शाळेत घडलेल्या चिमुकल्या मुलींवर अत्याचार प्रकरणात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल असलेले शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना अखेर आज एका महिन्यानंतर पोलिसांनी कर्जत परिसरातून बेड्या ठोकल्या आहेत. MUMBAI उच्च न्यायालयाने या दोघांचा अटकपूर्व जामीन फेटाळताच एक महिन्यांपासून पोलिसांना चकवा देणाऱ्या या दोघांना नाट्यमयरित्या रायगड जिल्ह्यातील कर्जत परिसरातून बेड्या ठोकण्यात आल्या. बदलापुरातील नामांकित शाळेत ऑगस्ट महिन्यात दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली होती आणि या प्रकरणी संबंधित शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांनी पोलिसांना योग्य वेळेत माहिती न दिल्याचा ठपका ठेवत त्यांच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा दाखल होताच हे दोघेही महिनाभरापासून पसार होते. या कालावधीत या दोघांनी आधी कल्याण सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला, मात्र 10 सप्टेंबर रोजी हा अर्ज फेटाळल्यानंतर त्यांनी MUMBAI उच्च न्यायालयात धाव घेतली. Bureau report, SBN Marathi, Mumbai.